नमस्कार मित्रांनो, उदाहरणार्थ एकशे बाराचे दहा टक्के आपल्याला काढायचे आहे, तर एकशे बाराचे दहा टक्के आपण कसे काढणार? पण मित्रांनो एकशे बाराचे दहा टक्के काढताना मी कोणतीही गणिती आकडेमोड न करता सरळ मी उत्तर जर लिहून दाखवलं तुम्हाला तर तुम्ही म्हणाल हे कसं जमलं. तर मित्रांनो कोणत्याही संख्येचे कितीही टक्के विचारले तर ते कसे काढायचे तेही झटकन ते आपण आजच्या व्हिडिओत समजावून घेणार आहोत. तुम्हाला माहिती मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण नेहमी गणित सोपं कसं होईल ते समजावून देत असतो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब करायचं तुमच्याकडून राहून गेला असेल तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. आजच्या व्हिडिओत मित्रांनो आपण समजावून घेणार आहोत कोणत्याही संख्येचे कितीही टक्के कसे काढायचे. Let get started. तर चला मित्रांनो, कोणत्याही संख्येचे कितीही टक्के कसे काढायचे हे समजावून घेण्याच्या अगोदर सर्वात पहिल्यांदा आपल्याला बेसिक माहीत असलं पाहिजे. आणि तुम्हाला माहिती मित्रांनो की जर आपल्याला बेसिक माहीत असलं तर आपल्याला गणित सोडवताना काही अडचण येत नाही. तर मित्रांनो कोणत्याही संख्येचे कितीही टक्के कसे काढायचे हे समजावून घेण्याच्या अगोदर पहिल्यांदा एक छोटंसं बेसिक आहे ते समजावून घेऊ. हे बेसिक समजावून घेणं तुमच्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. त्यासाठी मित्रांनो पहिल्यांदा एक उदाहरण घेतो. उदाहरणार्थ चारशे पंचावन्नचे आपल्याला दहा टक्के काढायचे आहे. चारशे पंचावन्नचे दहा टक्के किती? तर मित्रांनो इथं लक्षात ठेवा, चारशे पंचावन्नचे दहा टक्के काढताना आपण काय करतो, चारशे पंचावन्न गुणिले दहा छेद शंभर करतो आणि ते सोडवतो आणि आपल्याला उत्तर मिळतं. परंतु या ठिकाणी कोणतीही गणिती क्रिया न करता चारशे पंचावन्नचे दहा टक्के कसे काढायचे, तर पहिल्यांदा तुम्हाला कितीचे दहा टक्के काढायचे आहे, चारशे पंचावन्नचे. म्हणजे चारशे पंचावन्न संख्या लिहून टाका डायरेक्ट उत्तरामध्ये. आणि काय करायचं, उजव्या बाजूला एक घर सोडून दशांश चिन्ह देऊन टाकायचं. हे झाले चारशे पंचावन्नचे दहा टक्के, पंचेचाळीस दशांश चिन्ह पाच. तुम्ही प्रत्यक्ष चारशे पंचावन्नचे दहा टक्के काढले मित्रांनो तरी सुद्धा उत्तर तुमचं हेच येणार आहे. परंतु मित्रांनो कोणतीच गणिताचे आकडेमोड न करता सरळ तुम्ही कोणत्याही संख्येचे दहा टक्के मांडू शकता. कसे? ज्या संख्येचे तुम्हाला दहा टक्के काढायचे आहे ती संख्या पहिल्यांदा लिहून घ्या आणि उजव्या बाजूला एक दशांश स्थळ सोडून दशांश चिन्ह देऊन टाका. ते जे उत्तर तयार होईल ते उत्तर असणार आहे मित्रांनो तुमचं त्या संख्येचे दहा टक्के. आलं लक्षात मित्रांनो? याच्याही पुढे जाऊन सांगतो मित्रांनो, ह्याच चारशे पंचावन्नचा एक टक्का विचारला तुम्हाला, चारशे पंचावन्नचे एक टक्के. तर मित्रांनो दुसरी ट्रिक तुम्हाला समजावून देतो जी बेसिक म्हणून तुम्हाला महत्वाची आहे. या ठिकाणी पुन्हा उत्तर लिहून टाका आणि दोन दशांश स्थळ सोडून दशांश चिन्ह द्या.
हे असणार आहे मित्रांनो चारशे पंचावन्नचे एक टक्के. चारशे पंचावन्नचे एक टक्के किती आले तर चार दशांश चिन्ह पंचावन्न. आलं लक्षात मित्रांनो? एक टक्का जर काढायचा असला मित्रांनो तुम्हाला कोणत्याही संख्येचा तर उजव्या बाजूला दोन दशांश स्थळ सोडा आणि दशांश चिन्ह देऊन टाका. हे उत्तर असणार आहे तुमचं त्या संख्येचं एक टक्का. आणि मित्रांनो तुम्हाला एकदा कोणत्याही संख्येचा एक टक्का काढता यायला लागला रे लागला की तुम्ही कोणत्याही संख्येचे कितीही टक्के विचारू द्या, त्या क्षणाला तुम्ही उत्तर सांगू शकता. कसं समजावून घेऊया, काही उदाहरणं घेतो त्यासाठी आणि समजावून घेऊ. मित्रांनो मी तुमच्यासमोर दोन उदाहरणं घेतली. या ठिकाणी पहिल्या उदाहरणामध्ये सातशे तीसचे पंधरा टक्के बरोबर किती असं विचारलं आहे आणि इथं विचारलं आहे बाराचे आठ टक्के बरोबर किती. दोन्ही उदाहरणं समजावून घेऊ मित्रांनो आपण. यासाठी बेसिक काय पाहिजे की तुम्हाला त्या संख्येचा एक टक्का पहिल्यांदा शोधता आला पाहिजे. बघा सातशे तीसचे पंधरा टक्के विचारले ना, सुरुवातीला तुम्ही सातशे तीसचा एक टक्का सांगा. बघा उत्तर लिहून घ्या पहिल्यांदा, सातशे तीसचा एक टक्का, एक टक्का बरोबर सातशे तीसचा एक टक्का कधी होईल, जी संख्या दिली तिचे दोन दशांश स्थळ सोडा आणि दशांश चिन्ह देऊन टाका. उत्तर झालं मित्रांनो. सातशे तीसचा एक टक्का मिळाला तुम्हाला सात दशांश चिन्ह तीस. तुम्हाला विचारले पंधरा टक्के, तर हे एक टक्का मिळाला ना, याला गुणिले पंधरा करा म्हणजे तुम्हाला पंधरा टक्के मिळून जातील. आला लक्षात मित्रांनो? पंधरा शून्य शून्य पंधरा त्रिक पंचेचाळीस होतील, हातचे चार आले, पंधरा साते एकशे पाच, एकशे पाच आणि चार एकशे नऊ होतात. उत्तर मिळालं मित्रांनो दहा हजार नऊशे पन्नास. परंतु तुम्हाला नियम माहिती आहे, गुणाकारामध्ये जेवढी दशांश स्थळं सोडलेली असतात तेवढी दशांश स्थळं उत्तरात सोडायची असतात. इथं दोन दशांश स्थळं सोडली म्हणून इथं सुद्धा दोन दशांश स्थळं सोडा आणि दशांश चिन्ह देऊन टाका. सातशे तीसचे पंधरा टक्के बरोबर एकशे नऊ दशांश चिन्ह पाच शून्य. त्यानंतर हेही लक्षात असू द्या, हा दशांश चिन्हाच्या एकदम कडेला उजव्या बाजूला शून्य असेल तर तो काही कामाचा नाही, तो नाही लिहिला तरी चालेल, लिहिला तरी चालेल. आला लक्षात मित्रांनो? जर समजलं नसेल तर पुढचं उदाहरण पहा. पुढच्या उदाहरणामध्ये यापेक्षा थोडंसं वेगळं आहे बघा. ते बाराचे आठ टक्के विचारले. तुम्हाला मी काय सांगितलं, ज्या संख्येचे तुम्हाला कितीही टक्के विचारू द्या, पहिल्यांदा एक टक्का काढा. बाराचा एक टक्का, एक टक्का बरोबर ती संख्या लिहून घ्या, याचा एक टक्का करायचा आहे. कसा करणार, दोन दशांश स्थळ सोडा, एक दोन सोडले, इथं दशांश चिन्ह येईल. येतंय लक्षात मित्रांनो? दोन दशांश स्थळ सोडली, दशांश चिन्ह इथं आलं. आता दशांश चिन्हाच्या डावीकडे काहीच नाही म्हणून इथं शून्य दिला तरी चालेल. दशांश चिन्हाच्या डावीकडे कोणतीही संख्या नसली तर शून्य देऊन टाकायला काही अडचण नसते. तसंच दशांश चिन्हाच्या एकदम कडेला उजवीकडे जर शून्य असेल तर तो नाही दिला किंवा दिला तरी चालतो. हे छोट्या छोट्या गोष्टी आहे गणितामधल्या, ह्या पण लक्षात असू द्या तुमच्या.
तर बाराचा एक टक्का मिळाला शून्य दशांश चिन्ह बारा, आठ टक्के विचारले याला आठने गुणा, बारा आठ शहाण्णव होतात, शहाण्णव उत्तर लिहून टाकलं. पण एक लक्षात असू द्या, गुणाकार करताना गुणाकारामध्ये दोन दशांश स्थळं सोडली तर उत्तरात सुद्धा दोन दशांश स्थळं सोडावं लागेल. मग इथं एक दोन दशांश स्थळं सोडली, इथं दशांश चिन्ह दिलं आणि हा शून्य लिहून टाकला. बाराचे आठ टक्के बरोबर शून्य दशांश चिन्ह नऊ सहा हे झालं तुमचं उत्तर मित्रांनो. काही मित्र असतील मित्रांनो की त्यांना ह्या याचं उत्तर सोडवता येत असणार आहे, तेही झटकन सोडवता येत असणार आहे. परंतु मित्रांनो याच्याही पुढे जाऊन उदाहरणार्थ इथं सातशे तीस दिले, याच्याऐवजी जर दशांश अपूर्णांक दिला तर म्हणजे सात दशांश चिन्ह तीस चे एक दशांश चिन्ह पाच टक्के म्हणजे किती, म्हणजे संख्या देताना इथं पूर्णांकात आहे, अपूर्णांकात संख्या आल्या तर काय करायचं. तर कोणत्याही संख्या असू द्या मित्रांनो, कोणत्याही संख्येचे कितीही टक्के विचारू द्या, तुम्हाला टक्केवारी काढायला काहीही अडचण येणार नाही. त्या संबंधीचे सुद्धा मी काही उदाहरणं घेणार आणि ते सुद्धा तुम्हाला समजावून देणार. परंतु मित्रांनो तुम्हाला टक्केवारी काढण्याची ही पद्धत जर आवडली असेल तर पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करून टाका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो, कारण टक्केवारी कोणत्याही संख्येचे कितीही टक्के विचारले तर तुम्हाला काढता आले पाहिजे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर दशांश अपूर्णांक जर आले आणि त्याचे जर टक्के विचारले तर ते कसं सोडवायचं तेही समजावून घेऊ. दोन उदाहरणं घेतो. दोन उदाहरणं मी तुमच्या समोर घेतली मित्रांनो. आता ही दोन्ही उदाहरणं तुम्ही जर पाहिली तर तुमच्या लक्षात येईल. या उदाहरणामध्ये पंचेचाळीस दशांश चिन्ह नऊ दशांश अपूर्णांक आहे मित्रांनो, पंचेचाळीस दशांश चिन्ह नऊचे नऊ टक्के विचारले, पंचेचाळीस दशांश चिन्ह नऊचे नऊ टक्के बरोबर किती, आणि इथं मात्र चार दशांश चिन्ह सात पाचचे टक्केवारी विचारताना जी टक्केवारी विचारली ती सुद्धा दशांश अपूर्णांकात आहे, एक दशांश चिन्ह दोन टक्के बरोबर किती. तर ह्या टाईपचे सुद्धा उदाहरणं समजावून घेऊ, म्हणजे टक्केवारी काढायला तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, तुम्हाला ज्याही संख्येचे टक्के विचारले ती संख्या जशी आहे तशी मा पहिल्यांदा मांडून घ्या. तुम्हाला पंचेचाळीस दशांश चिन्ह नऊ दिले ना, तर तुम्ही पंचेचाळीस दशांश चिन्ह नऊ जसे तसे लिहून घ्या. त्याचे काढायचे आहे तुम्हाला एक टक्का, आणि एक टक्का काढताना तुम्हाला मी सांगितलंय काय, दशांश चिन्ह दोन दशांश स्थळं सोडून उजवीकडं डावीकडे सरकवायचं, बरोबर. आता इथं दशांश चिन्ह ऑलरेडी आहे, बरोबर. अगोदरच्या संख्यांमध्ये दशांश चिन्ह नव्हतं, त्याच्यामुळे आपण दोन घरं मोजायचो आणि दशांश चिन्ह देऊन टाकायचो. इथं मात्र दशांश चिन्ह आहे. दशांश चिन्ह असलं मित्रांनो तर नियम तोच ठेवायचा लक्षात, काय की ते दशांश चिन्ह दोन घरं सरकून ह्या बाजूला आणायचं, म्हणजे तुम्हाला त्या संख्येचा एक टक्का मिळेल. बघा हे दशांश चिन्ह इथं आहे ना, दोन घरं सरकवायचे आहे डावीकडे, हे एक घर हे दुसरं घर, म्हणजे दशांश चिन्ह येईल इथे आणि हे दशांश चिन्ह निघून जाईल. आलं लक्षात मित्रांनो? आता तुमचं एक टक्का बरोबर किती उत्तर आलं, दशांश चिन्ह चार पाच नऊ. आलं लक्षात मित्रांनो? आणि दशांश चिन्हाच्या डावीकडे संख्या नाही म्हणून आपण इथं लिहिणार आहोत शून्य. समजलं मित्रांनो? आता हा मिळाला एक टक्का, पंचेचाळीस दशांश चिन्ह नऊचा एक टक्का मिळाला शून्य दशांश चिन्ह चार पाच नऊ. आपल्याला नऊ टक्के विचारले ना, याला गुणिले नऊ करा, आणि उत्तर काढा. नवा नवा एक्क्याऐंशी होतात, हातचा आठ आठ आला, नवा पाचे पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि आठ, आठ आणि पाच तेरा, त्रेपन्न होतात, हातचे पाच आले. नऊ चौक छत्तीस, छत्तीस आणि पाच एक्केचाळीस होतात, हातचे चार आले. नऊ शून्य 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 आणि चार चार. गुणाकारामध्ये तीन दशांश स्थळं सोडली म्हणून इथं सुद्धा तीन दशांश स्थळं सोडा आणि इथं दशांश चिन्ह देऊन टाका. चार दशांश चिन्ह एक तीन एक हे झालं तुमचं पंचेचाळीस दशांश चिन्ह नऊचे नऊ टक्के. हे उत्तर मिळालं मित्रांनो. जास्त आपला काही विचार करायची गरज पडली नाही, एकदम सोप्या पद्धतीने झटकन हे उत्तर आपल्याला मिळू शकतं ह्या पद्धतीने गेला तर. आता मित्रांनो पुढचं जे उदाहरण आहे त्या उदाहरणामध्ये चार दशांश चिन्ह सात पाच ही पण आप दशांश अपूर्णांक आहे आणि जे टक्केवारी विचारली ती सुद्धा दशांश अपूर्णांक आहे. पद्धत बदलायची नाही मित्रांनो. पहिल्यांदा एक टक्का काढा. एक टक्का कसा काढणार, पहिल्यांदा संख्या लिहून घ्या चार दशांश चिन्ह सात पाच. आता काय करायचं मित्रांनो, थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या. तुम्हाला मी काय सांगितलं, दशांश चिन्ह असेल तर दोन घरं सरकवायचं, उजवीकडे दोन घरं सोडून द्यायची आणि डावीकडे ते दोन घरं सरकवायचं, दोन दशांश स्थळं डावीकडे सरकवायचं. आता हे दशांश चिन्ह दोन दशांश स्थळं डावीकडे सरकवावं लागणार आहे. आता तुम्ही म्हणाल इथं तर एकच घर एकच दशांश स्थळ आहे, म्हणजे इथं द्या, इथं कसं काय राहायचं, तर तुम्ही इथं शून्य देऊन घ्या आधीच. तुम्हाला दशांश स्थळं जर कमी पडत असले तर शून्य देऊन घ्या. बघा आता दोन दोन दशांश स्थळं सोडा, एक आणि हे दुसरं, म्हणजे दशांश चिन्ह येईल इथे आणि हे दशांश चिन्ह इथून निघून जाईल. हे झाले मित्रांनो एक टक्के चार दशांश चिन्ह सात पाचचे. आता तुम्हाला विचारले आहे एक दशांश चिन्ह दोन टक्के, तर जे एक टक्के मिळाले त्याला एक दशांश चिन्ह दोन याने गुणून टाका, जितके टक्के विचारले त्याने गुणायचं असतं. आता गुणताना काय करा, हे दशांश चिन्ह आणि हे दशांश चिन्ह नाही असं समजा, सरळ बाराने गुणून टाका. बघा बारा पंचे साठ होतील, हातचे आले सहा, बारा साते चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी आणि सहा नव्वद होतात, हातचे नऊ आले, बारा चौक अठ्ठेचाळीस, नऊ आठ सतरा सत्तावन्न होतील, हातचे पाच आले, बारा शून्य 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 आणि पाच पाच, बारा शून्य शून्य. आता दशांश स्थळं किती द्यायची, तर तुम्हाला मी सांगितलं संपूर्ण गुणाकारामध्ये दशांश स्थळं किती सोडली बघा, इथं वरती चार दशांश स्थळं सोडली, इथं एक सोडलंय, म्हणजे चार आणि एक पाच दशांश स्थळं सोडली. उत्तरात सुद्धा पाच दशांश स्थळं सोडावं लागतील, एक दोन तीन चार पाच, इथं दशांश चिन्ह येईल आणि डाव्या बाजूला काही नाही म्हणून शून्य लिहा. हे दोन शून्य काही कामाचे नाही आता आपल्या, ते नाही लिहिले तरी चालतील. उत्तर मिळालं मित्रांनो शून्य दशांश चिन्ह शून्य पाच सात. तर अशा पद्धतीने मित्रांनो कोणत्याही संख्येचे कितीही टक्के विचारले तर तुम्हाला ते शोधता यायला हवे आणि ते समजण्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा जर हा व्हिडिओ पाहत असाल, तुम्ही जर चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो आपल्या चॅनलवर गणित सोपं कसं होईल हे समजावून देत असतो मी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. गणितासंबंधी तुमची काही अडचण असेल तर ती सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुमच्या प्रश्नांची मी जरूर उत्तर देईल मित्रांनो. तर चला मित्रांनो अशा टाईपच्या उदाहरणांचा सराव करा, म्हणजे तुम्हाला कोणत्याही संख्येचे कितीही टक्के काढायचे असले तर काही अडचण यायला नको. लवकरच भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.